आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. ambarnath तालुक्यातील नेवाळी परिसरातल्या महालक्ष्मी ज्वेलर्सवर दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या सराईत गुन्हेगारांना ulhasnagarच्या हिललँड पोलिसांनी अटक केली असून न्यायालयानं त्यांना 3 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. सराईत गुन्हेगार युवराज पवार आणि राहुल गायकवाड यांनी आपल्या साथीदारांसोबत मिळून एका इसमाला 22 जुलै रोजी पूर्ववैमनस्यातून मारहाण केली होती. त्यानंतर त्यांनी नेताजी चौक येथील महेश पान सेंटरच्या दुकानदाराला बंदुकीचा धाक दाखवत दर महिना 5000 रुपये खंडणीची मागणी केली होती. हे सराईत गुन्हेगार नेवाळी नाका परिसरातील महालक्ष्मी ज्वेलर्सवर दरोडा टाकणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून दरोडा टाकण्याच्या तयारीत असतानाच या सराईत गुन्हेगारांना बेड्या ठोकल्यात. यावेळी त्यांच्याकडून पिस्तूल, जिवंत काडतुसं, लोखंडी सुरा, मिरची पावडर, वायर आणि दोरी हस्तगत करण्यात आली. यावेळी दोन आरोपी अंधाराचा फायदा घेत पळून जात होते. मात्र पोलिसांनी फिल्मी स्टाईलने पाठलाग करत त्यांनाही बेड्या ठोकल्यात. या प्रकरणात हिललँड पोलिसांनी युवराज पवार, राहुल गायकवाड, वासुदेव फकीरा, कल्पेश बाविस्कर, अजय उर्फ कोयता पिल्ले या 5 सराईत गुन्हेगारांना अटक केली आहे.
28 तारखेला रात्र 4:30-5 वाजण्याच्या दरम्यान सदर आरोपी युवराज पवार, राहुल गायकवाड आणि त्यांचे इतर सदस्य हे नेवाळी भागामध्ये ज्वेलर्स दुकानावरती दरोडा टाकण्याच्या तयारीमध्ये येणार असल्याची बातमी खास बातमीदार यांच्या मार्फत मिळाल्यानंतर सदर आरोपी यांना जागीच पोलीस पथकाने त्या ठिकाणी त्यांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्या अंग झडतीमध्ये त्यांच्याकडे पिस्टल, त्यांना मॅगझिन, जिवंत काडतूस, हत्यारामध्ये त्यांच्याकडे चॉपर असे, नंतर दरोडा करण्यासाठी मिरचीची पूड, वायर, रशी असे साहित्य मिळून आले. सदर आरोपीच्या पकडल्यानंतर काही दोन आरोपी अंधाराचा फायदा घेऊन त्या ठिकाणी पळून गेले. त्या आरोपींचा लगेच पोलीस पथक यांनी पाठलाग करून त्या दोन आरोपींना देखील ताब्यात घेतलेला आहे. सदर आरोपी त्यांची पोलीस कस्टडी रिमांडमध्ये चौकशी तपास केला असता सदर आरोपी त्यांच्या विरुद्ध एकूण 27 गुन्हे ठाणे, पुणे, भिवंडी, कल्याण अशा भागामध्ये दाखल असल्याचं निदर्शनास आलेलं आहे.
आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi.
आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.